की याच्याकडे कोणत्याही प्रकारचा पुरावा नाही आहे, आधार कार्ड नाही आहे, लायसन्स नाही आहे, पॅन कार्ड नाही आहे, स्वतःचा अकाउंट नाही. आणि आपको क्या मैं गधी बोलूं, क्या बोलूं? एक मिनट, जो आदमी का बैंक अकाउंट नहीं है उसको आपने 30 लाख का लोन दिया और आप किस अकाउंट में पैसे लेते थे?
मेरा रिकॉर्ड निकाल लीजिए, मेरे कौन से पुलिस स्टेशन में मेरे केस दर्ज है, आपको पता।
अभी जरूर होगी.
पाएगा ना.
डाऊटफुल आहे की हे मुंबईमध्ये 10 वर्षापासून राहत आहेत, हे आलेत MP मधनं. हे लोक काही करून जातील, उद्या मर्डर करून जातील, आपल्याला माहिती पण नाही पडणार. जसं इथला 30 लाखाला फसवलेलं. तो आपकी तरफ से एक ऑफर आया कि दूसरा कोई तो एक क्लाइंट दे दो, अगर इनका अगर छुटकारा चाहिए तो दूसरी किसी और को टोपी लगाएंगे. काय चाललंय माहितीये का, मुंबईमध्ये बऱ्याच महिलांना अशा पद्धतीने टार्गेट केलं जातं. जे लोकांना माहिती नसतं, जे लोक ऑलरेडी लोनमध्ये परेशान असतात, त्यांना जनता दरबार ज्यावेळी बुधवारी असतं त्यावेळी असे शेकडोंमध्ये लोक येतात, महिला येतात, त्यांना लोनची गरज असते, त्यांना काहीतरी अडचण असते. मग अशा वेळी काहीतरी एजंट असतात, यांच्यासारखे एजंट असतात, ते त्यांच्या अडचणीचा फायदा घेतात. त्यांना ऑलरेडी एक लोन असतं आणि मनामध्ये वेगवेगळे विचार येतात. तर मग अशा वेळी कोणीतरी लोन करून देणारा एक माणूस भेटतो, तो त्यांना लोन ते करून देतो. घराचे पेपर मॉर्गेज ठेवून स्वतःसाठी पण ते एक्स्ट्रा पैसे घेतात. तर यांचा तो मूर्खपणा तर एवढा मोठा आहे की यांना 20 लाख एका बँकेकडनं कर्ज घेतलं, ते फेडता येत नव्हतं, जास्त त्याचं व्याज होतं, म्हणून त्यांनी एक दुसरा माणूस ज्याचा रेफरन्स दिला, हेच ते आहेत. आणि मग त्यांनी त्यांना रेफरन्स दिला की मी तुम्हाला कमी त्याचं इंटरेस्ट लागेल वर्षाचं, म्हणून तुम्हाला मी LIC मधनं करून देतो. पण ते करता करता त्यांना कळलं की या बाईला आपण ब्रेन वॉश करू शकतो, हिच्याकडनं आपण एक्स्ट्रा पैसे उकळू शकतो. त्याच्यामुळे त्यांना ब्रेन वॉश करून 50 लाखाचं लोन, त्यांच्या घराचे पेपर हे मॉर्गेज ठेवून 50 लाखाचं लोन घेतलं. 20 लाख त्यांचे जे लोनचं होतं त्यांचं ते फेडलं गेलं, बरोबर?
जी.
आणि उरलेले जे 30 लाख आहेत ते त्यांनी स्वतःसाठी ठेवले आणि सांगितलं की हे मी माझ्यासाठी ठेवतो. आणि हे सगळं लिगली करण्यात आलं. म्हणजे काय झालं की चेक घेतला, ट्रान्सफर केलं, तर हे लिगली फॉर्मॅटमध्ये बसतं. तर आणि आता ह्या घराचे पेपर, ह्याने लोन भरलं नाही, त्याच्यामुळे त्याच्या घराचे पेपर जे आहेत, जे बँकेकडे गिरवी जे आहे, ते लोन न भरल्यामुळे त्यांची जी घराची जी प्रॉपर्टी आहे त्याला आता कुठेतरी सीज करण्याची वेळ आलेली आहे. ते लोन नाही भरलं तर घरावर जप्ती येऊ शकते. आपको क्या जरूरत थी उनसे 30 लाख लेने की?
सर.
कोई लोन करता है तो क्या वो अपनी पर्सनल चीजों के लिए उनका फायदा उठाता है? और 4 साल के बाद एक औरत आपके पीछे कितना लगेगी? अब वो सुसाइड अगर कल
अभी सर
हाँ, कर रहे थे।
कल मेरे पास आई मेरे पास आई और ये बोली कि मैं सुसाइड करूंगी क्योंकि मेरा घर, मेरे माँ बाप का घर, मेरी एक गलती की वजह से आपने आज घर बेचने की नौबत आई बैंक वाले.
वो फांसी लगाने जा रही थी।
तो ये उसके बाद अभी बोले, इन्होंने बोला कि अब मैं क्या करूं, मेरे पैसे कैसे रिटर्न दे सकते हो? तो आपकी तरफ से एक ऑफर आया कि दूसरा कोई तो एक क्लाइंट दे दो, मैं उनका लोन करूंगा, मतलब वो फंस जाएंगे तो वो लोन मैं पे करूंगा. मतलब अगर इनका अगर छुटकारा चाहिए तो दूसरी किसी और को टोपी लगाएंगे और उनका लोन करके.
नहीं सर, नहीं सर, ऐसा नहीं है। अभी आप मेरी बात सुनिए. अभी देखो, इनको तो समझता नहीं है, ठीक है, फाइनेंस नहीं. अपने पास बिल्डर्स रहते हैं जो डिस्ट्रेस वैल्यू में प्रॉपर्टी देते हैं अपने को. मतलब जैसे जो भाव रहता है, अभी समझो ये क्लाइंट है, आपको प्रॉपर्टी
देखो, मेरे को इतना नहीं जानना है अभी, आप करने क्या ले अभी नहीं नहीं समझ गया सब.
सर अभी मैं आपको बता,
जो जो आदमी देखो किसी से पैसा औरत से लेके अपना घर खर्चा कर रहा है, जिनका लेना देना ही नहीं, ये इनका गलती, मतलब ये इनको सबक तो मिलना ही चाहिए. लेकिन आप 30 लाख, क्या नाम है आपका?
सर अपना इंटेंट, सर मेरा इंटेंशन गलत नहीं है इनके साथ में, किसी को भी नहीं सर, किसी को भी नहीं फंसाया.
पूरा नाम क्या है आपका? पूरा नाम क्या है?
देव सिंह जी, किसी को भी नहीं फंसाया.
देव सिंह. पहले से आप लोग मालाड में रहते हो? पहले कहाँ रहते हो?
हाँ, मैं मलाड में, पहले गोरेगांव में था, अभी मलाड में हूँ मेरे दोस्त के साथ. पहले मेरा खुद का रेंट नहीं सर, नहीं, पहले भी मैं रेंट पे ही था.
तो आपका खुद का घर नहीं है? फैमिली में कौन कौन है? फैमिली में कौन कौन है?
फैमिली में सर यहाँ कोई नहीं, सब गाँव में.
गांव में कहाँ पे?
भोपाल, MP.
भोपाल, MP. तो मुंबई में कितने साल से रह रहे हो?
मुंबई में हूँ सर 15 साल से.
मतलब उसके पहले मुंबई से नहीं हो तुम लोग?
नहीं, मुंबई से नहीं हूँ सर.
आधार कार्ड नहीं है?
आधार कार्ड है, अभी नहीं है मेरे पास सर. जहाँ मैं रेंट पर, जहाँ पर मैं रेंट पर था, मेरी बात सुनिए सर, जहाँ पर मैं रेंट पर था तो वहां मेरी थोड़ी सी पोजीशन खराब हो गई उस समय पे, तो वो सारी चीजें मेरी ब्लॉक हो गई और रेंट वाले से मैं नहीं मतलब पे नहीं कर पाया, तो बीच में मैं सर चला गया था, इनको भी मालूम है, गांव में था.
तो क्या डॉक्यूमेंट क्या है अभी? डॉक्यूमेंट क्या है आपके पास खुद का यहाँ पे?
फिर मेरी मम्मी एक्सपायर हो गई.
म्हणजे बघितलं का, मुंबईमध्ये हा सर्वात मोठा क्राईम आहे. मुंबईमध्ये असे कितीतरी लोक येतात, राहतात, एजंट बनतात, बँकेचे माणसं बनतात, महिलांना टार्गेट करतात, सॉफ्ट टार्गेट करतात. आणि ह्यांच्या घराचे पेपर या माणसाने गिरवी ठेवून लोन घेतलं. ह्यांनी तर आपली म्हणजे काय, म्हणजे मूर्खपणा म्हणा, जादूटोणा म्हणा, हिप्नोटाईज म्हणा, ज्या माणसाला आपण ओळखत नाही याच्या चेहऱ्यावरच दिसतंय की हा बरं ज्या माणसा म्हणजे ह्याला बघितल्यानंतर समोरचा 30 लाखाचं लोन आपण ह्या माणसाला देऊ शकतो का? हा भरपाई कसं करणार आहे? याचं घर बघितलं आपने? इसका घर देखा क्या?
नहीं.
सर मैंने
आपने इसका घर देखा क्या?
नहीं देखा, कुछ भी नहीं देखा.
आपने इसका पैन कार्ड चेक किया क्या?
नहीं सर.
आपने इसका आधार कार्ड चेक किया? तो ऐसा क्या काम था जिसके वजह से आपने और इनको 30 लाख का लोन दिया, वो भी अपने घर के पेपर?
सर, इसने वही तो बता दी, मेरे घर में आके मेरी मम्मी पापा और मुझ में हमेशा हुआ कि नहीं बेटा ये कर देगा. मम्मी पापा ने इसको बोला भी था, बेटा तू पक्का कर देगा ना, हमारा लोन हो जाएगा ना.
लेकिन लेकिन एक मिनट, लेकिन मेरे को ये समझा नहीं कि 10-15 दिन की जान पहचान में किसी को 30 लाख का कर्जा आपके घर के ऊपर देने की वजह क्या थी आपके?
हमने इसकी बातों में आ गए.
मतलब उसका वजह नहीं मेरे को समझा, क्या वजह था?
जी, मैं बताती हूँ जी। तो इसने मुझे यही बोला था कि मैं जो है ना, जब मेरा लोन खुद का हुआ था, 20 लाख का जो हुआ था, उसके ऊपर फिर इसने कहा मैंने ना 30 लाख रुपए का और निकालते हैं, फिर मैं तेरा लोन भी चुका दूंगा और अपना जो है मैंने लिया है।
तर अशा खूप गोष्टी होतात. मी हा व्हिडिओ बनवण्याचं कारण काय, मला फक्त तुम्हाला सगळ्यांना सावध करायचं आहे. मुंबईमध्ये आता मी शिवसेना भवनमध्ये बसलो होतो मागच्या बुधवारी जनता दरबार. हे जे तुम्ही सगळं काही बघितलं हे सगळं लाईव्हच आहे. जनता दरबारमध्ये मागच्या ज्यावेळी मी बसलो होतो असे 5 इन्सिडेंट झाले, त्यातली ही एक महिला आहे आणि ह्या महिलेला ज्या माणसाने टार्गेट केलं त्याला शोधण्यासाठी आम्हाला 10 दिवस लागले, कारण त्यांना एक दुसरं कोणीतरी पाहिजे होतं गिराईक. ते दुसरं गिराईक कोण आहे तर त्यांच्याशी सांगितलं की एक मुलगी आहे, त्यांना लोन, प्रॉपर्टीचं लोन करायचंय. त्यावेळी ते मीटिंगसाठी म्हणून ते आम्हाला तिथे भेटले आणि मला ह्यांना हा चेहरा जो आहे, जो मुंबईमध्ये गेल्या 15 वर्षापासून, किधर से आप आए, आप कहाँ से बिलोंग करते?
MP
MP वरनं 15 वर्षापासून मुंबईमध्ये राहतोय, पेइंग गेस्ट म्हणून राहतोय, भाड्याने राहतोय. आधार कार्ड याच्याकडे आता अगर आपका खुदा ना खास्ता, भगवान ना करे, अगर आपका अभी एक्सीडेंट हो गया गलती से, तो आपको लोग कैसे पहचानेंगे? आपके पास कोई आपका आइडेंटिटी भी नहीं है.
नहीं सर, मेरे पास सब है।
मेरी बात सुनिए ना, मैं अगर गलत बोल रहा हूं तो मुझे बताइए.
नहीं, आप सही बोल रहे हो,
अगर आपको किसी बाइक वाले ने अभी उड़ाया तो आपका जान पहचान कैसे होगा कि आप कौन हो, आप कहां से आए हो? मोबाइल तो कोई चोरी करके लेके जाएगा. तब आप वहां पे गिरोगे तो आपके जेब में से क्या निकलना चाहिए? हम हमारी जेब में हमेशा क्या रखते हैं? आधार कार्ड रखते हैं, पैन कार्ड रखते हैं, ड्राइविंग लाइसेंस रखते हैं, ड्राइव कुछ तो रहेगा आपके पास.
सही बोल रहे हो सर। पहले सब था, लेकिन जहाँ मैं रहता था ना वहाँ मेरा, बोल तो रहा हूँ ना सर, बीच में मेरा प्रॉब्लम बहुत था।
हाँ, क्या हो गया वहां पे? चोरी किया क्या फिर?
चोरी नहीं किया, मैं जहाँ रहता था वहाँ रिपेमेंट नहीं कर पाया और मैं गांव गया, तो भाग के नहीं रहा हूँ सर।
मतलब आप भागते रह रहे हो मुंबई में और ऐसे साजिश, ऐसे लड़कियों को आप लोग ढूंढ रहे हो.
सर सर आप
ये एकदम हा खूप सिरियस विषय आहे. पोलिसांनी याची दखल घेतली पाहिजे. मी आज शिवसेना भवनमध्ये यांना का मी गेल्या 2 तासापासून त्यांची कोहिनूरला वाट बघतोय. मी माझा वेळ वाया घालवला, माझ्या मुलांबरोबर मी थांबलोय, कारण एक महिला आत्महत्या करायला निघाली होती. ती माझ्याकडे रडत आली की माझ्याकडे एक चुकी झाली आणि हे लोक हे बिंदास आहेत, त्यांना काही फरक पडत नाही. हा त्याच्याबरोबर जो मित्र आहे त्याच्याकडे पण आधार कार्ड नाही, त्याच्याकडे पण पॅन कार्ड नाही. मुंबईमध्ये असे कितीतरी लोक ठग आहेत आणि ते मुलींना टार्गेट करतात. तिचं जर लोन फेडायचं असेल तर त्याच्यामध्ये मेसेज लिहिले की मला एक दुसरी एक गिरायक आणून दे जिला मी फसू शकेन. मग तिच्याकडनं लोन करायचं, त्यांना ब्लॅकमेल करायचं, त्यांचं घर गिरवी ठेवायचं आणि नंतर पुन्हा 4 वर्ष लोन भरायचं नाही. आता हिची तर एवढी मोठी चूक आहे, मी तिला काय बोलूच शकत नाही. पण ज्या आई वडिलांनी कष्टाचं घर, जे करोडोंचं घर आहे, आज त्या 50 लाखामुळे बँकेकडे गिरवी पडलेलं आहे आणि ते सीज होऊ शकतं. ही हिच्या नवऱ्याला माहिती नाही, पण आता हिच्या आई वडील विचारतायत की तूने ऐसा क्या किया, आप कितना जोखिम में डाला इसको.
सर, वो उद्देश्य था नहीं.
अरे लेकिन 30 लाख 30 लाख अगर आपका कोई भी आपका काम है, ब्रोकरेज का काम है, मैं समझ सकता हूँ 20 लाख का आपने उनको काम करके दिया कम इंटरेस्ट में, बैंक बैंक एलआईसी में, तो चलो मैं भी समझ सकता हूँ 50,000 आदमी लेगा, लाख रुपया लेगा, लेकिन आपने तो 30 लाख डिमांड किया और ये
अब सिचुएशन एक हादसे वाली जो होती है ना सर. सर, थोड़ा सा सर मैं बोलूंगा, आप प्लीज अगर आप बुरा ना माने तो.
नहीं, मैं बुरा नहीं, क्योंकि आपकी जो बातें से है ना, कोई भी आपके बातों में आ जाएगा.
क्या होता है
जिस तरह से आप पेशेंस रख के सामने वाले को गुमराह करते हो, ये टेक्निक क्या है?
सर?
क्योंकि आप मुंबई से हो नहीं, आप महाराष्ट्र से हो नहीं, आप यहाँ पे सिर्फ शिकार ढूंढने को आते हो.
मेरा रिकॉर्ड निकाल लीजिए, मेरे कौन से पुलिस स्टेशन में मेरे केस दर्ज है, आपको पता
अभी जरूर होगी.
पाएगा ना.
अच्छा, मैं एक बात बताऊं, आधार कार्ड कैरी क्यों नहीं करते हो?
जी। सर, मेरे पास था, मैं आपको बोलता हूँ ना, अभी नहीं है सर, रिसेंटली नहीं है.
मतलब है नहीं आधार कार्ड?
मैं जहाँ रहता था ना पहले, 6 महीने पहले, वहां था मेरे पास.
हाँ,
मैं वहां, मैं बोला ना सर, वहां सब मैं गांव गया और उसके बाद मेरा जो पैक हो गया और रूम सामने वाले ना सब सब एवरीथिंग सर.
पैन कार्ड पैक हो गया मतलब क्या हो गया?
मैं रिपेमेंट नहीं कर पाया ना, रेंट पे था.
उससे आधार कार्ड का क्या समझ?
तो मैं सब लेके ही नहीं गया था, मैं यही सब रख के गया था और उस समय मेरा जो मोबाइल था वो चेंज हो गया.
अरे वो छोड़ो ना, मोबाइल चेंज हो गया, सब कुछ हो गया, लेकिन आधार कार्ड तो दूसरा भी बनता है, पैन कार्ड भी दूसरा बनता है, तो अब तक आपने बनाया क्यों नहीं आधार कार्ड?
हाँ, तो अभी तो सर मैं रिसेंटली अभी 2 महीने तो आया, मैं इनसे अभी 2 महीने तुमको बोला कि मैं आ गया, अभी रिसेंटली 2 महीने बाद आया.
तो गांव का तो आधार कार्ड रहेगा आपका,
ये आधार कार्ड मेरा यहीं का था सर, गांव का नहीं था.
तो अभी नहीं है आधार कार्ड रिसेंटली नहीं, मतलब मोबाइल पे तो होगा,
अभी रिसेंटली नहीं है सर, नहीं है. मोबाइल आप चेक कर सकते हैं, अभी नहीं है मेरे पास सर.
तो कहाँ गया फिर? बिना आधार कार्ड के रह रहे हो? अच्छा, आधार कार्ड कहाँ का बना था? मुंबई का बनाया था?
हाँ, मुंबई पे ही था.
वो कैसे बन गया आपका आधार कार्ड?
वो तो मैंने स्टार्टिंग में ही सर बनाया था जब.
कैसे बन गया जब तक आपका लेना देना ही नहीं है आधार कार्ड का कोई?
नहीं, ऐसा नहीं है कि लेना देना नहीं है,
हाँ, एक मिनट, आप जब 10 साल पहले आप मुंबई में आए तो आपका आधार कार्ड कैसे बन गया पहले से?
ऐसा नहीं है.
अभी तो आपने बोला मेरा आधार कार्ड था 10 साल पहले.
अरे सर, मैंने ये बोला कि मेरा आधार कार्ड था, लेकिन सब वो मेरा गुम गया, उसके बाद मैं दोबारा निकाल नहीं पाया, ये मैं बोलना चाहता हूँ. मेरा ये नहीं बोल रहा हूँ कि मेरा नहीं था.
काय म्हणजे का ह्यांच्याकडे आयडेंटिटी नाही? कौन से बैंक में अकाउंट है आपका?
अभी सर नहीं है मेरा,
बैंक का अकाउंट नहीं है आपका?
नहीं है सर.
क्यों? मुंबई में बैंक का अकाउंट नहीं है तो आपने जो पैसा दिया कौन से बैंक में दिया?
इन्होंने मुझे चेक ले लिया था एस
वो दूसरे मतलब जिनके दूसरे बैंक के अकाउंट,
इनके अकाउंट में डाला पैसे कि किसके डाला?
गूगल पे इन्होंने अपने अकाउंट से मुझे दिया था। यही बोला इन्होंने कि मेरा अकाउंट है।
नहीं, वो दूसरे मेरे फ्रेंड का अकाउंट है जिसके साथ
अब हमें नहीं पता।
मतलब आपने खुद के अकाउंट पे पैसे नहीं लिए?
मैं काम करता हूँ. नहीं, मैंने मेरे अकाउंट में मेरा अकाउंट था ही नहीं सर.
नहीं।
अरे, आप कैसी औरत है जो आदमी का अकाउंट नहीं है? मतलब ये कितने सेफ हो गए, आपको अंदाजा है?
ये मुझे नहीं, ये देखिए सर, ये गूगल पे जो करने को बोला था, ये नन्हे करके नाम से इन्होंने किया था।
और मैं भी इनको देता था, उसी अकाउंट से ही पैसा देता था।
एक मिनट, एक मिनट, आपको क्या मैं गधी बोलूं, क्या बोलूं? एक मिनट, जो आदमी का बैंक अकाउंट नहीं है उसको आपने 30 लाख का लोन दिया और आप किस अकाउंट में पैसे लेते थे?
मेरे फ्रेंड के अकाउंट में।
क्यों आपके अकाउंट में क्यों नहीं लेते थे?
मेरा अकाउंट नहीं था सर, बोल तो रहा हूँ।
तो फिर आपने इनको बताया था कि आपका अकाउंट नहीं है करके?
और मैं उसी अकाउंट से इनको पैसा देता था।
अरे लेकिन आपने इनको बताया था कि मेरा अकाउंट ही नहीं है?
नहीं, वो सब मैंने पूछा था ना बताया था सर,
नहीं बताया था।
तो फिर आपने क्यों नहीं पूछा?
पूछा भी नहीं था।
उन्होंने बोला यही मेरा अकाउंट है, यही मेरा नंबर है, इसमें ट्रांसफर किया कर।
और मैंने जब इनको पैसे भी दिए उसी अकाउंट से पैसा देता था, ईएमआई भी देता था उसी अकाउंट से देता था सर।
तो यही ना, तो आप कैसे सेफ गेम खेल रहे हो कि आपके अकाउंट का कोई लेना। ए मेरी बात सुन, मेरी बात सुन, तू पक्का एक नंबर का सबसे बड़ा चीटर है, क्योंकि तूने जो भी पैसा लिया वो खुद के अकाउंट से लिया नहीं, तूने जो भी पैसा लिया दूसरे के अकाउंट से लिया, जो भी पैसा भेजा वो दूसरे के अकाउंट से भेजा।
हाँ,
तेरे अकाउंट से तो ना तो इधर बैंक में अकाउंट है, ना तेरे पास आधार कार्ड है, ना तेरे पास पैन कार्ड है।
लेकिन सर,
मुंबईमध्ये मी पुन्हा पुन्हा पोलिसांना अशा माणसांची इन्क्वायरी करा, याच्या नावावर गुन्हा दाखल होणार कसा? जर अशी लोक मुंबईमध्ये जर ठग असतील तर ह्या ज्या मिडल क्लास फॅमिलीतल्या ज्या बायका आहेत, ज्या कुठेतरी अडचणीत असतील, कोणत्याही पद्धतीने त्यांना ब्रेनवॉश करून हे ज्या पद्धतीने लोन घेत आहेत आणि हे सेफ राहत आहेत, हा फार मोठा एक मायाजाळ आहे. आणि ह्याच्यामध्ये हा एकटाच नसणार, त्याच्याबरोबर कितीतरी लोक असतील. आणि आता पेइंग गेस्ट म्हणून राहतोय, ना स्वतःचं घर आहे ना भाड्याचं घर आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे इथे राहण्याचं जे मेन ओळखपत्र असतं तेच नाहीये. उद्या हे आतंकवादी, उद्या हे दरोडेखोर, उद्या हे काहीही चिटर, सर्वात मोठे चिटर बनून मुंबईमध्ये अशाच महिलांना टार्गेट करणार. म्हणूनच ह्यांनी काय केलं, ह्यांच्याच बहिणीला एक दुसरं कस्टमर बनवलं, लोन घ्यायचंय म्हणून ते तिथे आले की मला एक दुसरं कोणीतरी गिऱ्हाईक मिळालं. माणसांचे फोन उचलत नाही, बायकांना टार्गेट करतात, कारण बायका नंतर त्यांच्याकडे जाऊन परतफेड करू शकत नाही. ये आपका रियलिटी जानना था मुझे. और आप कितने मासूम बन के बहुत अच्छे से आप सफाई देते हो. आप कोर्ट में भी जाओगे तो आपने तो कुछ किया ही नहीं, क्योंकि आपके अकाउंट में पैसा आया ही नहीं है. आपने आपके दोस्त के अकाउंट में पैसे लिए, पुलिस आपके ऊपर कैसे एफआईआर बनाएगी? बहुत शातिर दिमाग से आप चल रहे हो. आपने 30 लाख तो लिए, तो आपका फर्ज नहीं, आपने आपके अकाउंट में लिए नहीं.
सर मेरा अकाउंट था ही नहीं और इन्होंने भी दिया उसी से दिया और मैंने इनको रिटर्न भी उसी से ही दिया है।
तो फिर अरे तो ये कितना बड़ा है?
मालाडचा पण ऍड्रेस फेक आहे सर.
हाँ
पोलीस व्हेरिफिकेशन करतात पेइंग गेस्ट लगेच.
यांच्या पण गाडी भाड्याचं आहे.
हाँ,
आपको मैं मलाड में आप मुझे बताओ.
अभी 2 मिनट में मेरा बंदा पहुंच जाएगा, मुझे बता दे, मैं उधर ही रहता हूँ.
नाही नाही, यांना इकडनं पोलिसांच्या ताब्यात देऊया ना. हे आहे, हे असे असे फ्रॉड आहेत, हे ह्यांचं काहीच नाही इथे, आधार कार्ड नाहीये.
खाली पोलिसांना बोलून इकडचे जे आहेत ना त्यांना बोलवायचं आणि ह्यांची इन्क्वायरी करा. फार महत्वाचा विषय, ह्यांच्यावर काहीच नाही. राव चालू राहू दे. एक मिनिट. साहेब, एक अतिशय महत्वाचा विषय आहे. जनता दरबार चालतो आणि जनता दरबारमध्ये बरेच विषय येतात. या महिलांच्या बरोबर फ्रॉड झाला तर इथे ह्यांना आम्ही कोहिनूरमध्ये पकडलं, दुसऱ्या बाईला फ्रॉड करायला आणलं होतं. ना यांच्याकडे आधार कार्ड आहे, ना यांच्याकडे पॅन कार्ड आहे, ना यांचा मोबाईल जो आहे तो मोबाईल स्वतःच्या नावावर नाही. हे डाऊटफुल आहे की हे मुंबईमध्ये 10 वर्षापासून राहत आहेत, हे आलेत MP मधनं, इकडचं कसलंच डॉक्युमेंट नाही. मग अशा वेळी मुंबईमध्ये हे राहतात कसे काय? ह्याच्याकडे इथे कोणतंच डॉक्युमेंट नाही आहे आणि गेल्या 10 वर्षापासून तो इथे मुंबईत राहतोय पेंगेस म्हणून. हे लोक काही करून जातील, उद्या मर्डर करून जातील, आपल्याला माहिती पण नाही पडणार. जसं इथला 30 लाखाला फसवलेला आहे आणि मग हे लोक पळून जाणार इकडनं.
बरोबर.
जर अशा वेळी जर आधार कार्ड नसेल, पॅन कार्ड नसेल किंवा कोणतेही डॉक्युमेंट नसेल किंवा ह्यांचा जो मोबाईल आहे तो पण स्वतःचा नसेल, कोणतेही पैसे जे असतील ते दुसऱ्यांच्या अकाउंटवर घेतात. अशी ही ज्या ह्या माणसांना पोलिसांकडनं काय काय आहे?
स्पेशल ते ब्रँच आहे ना आपली वरळीला वगैरे आहे, तिथं त्याला हे करावं लागेल.
हा, पण मग हे तर काय करतील उद्या?
होय.
आता जर 2-4 महिलांना जर असे फसवत असतील, ह्यांच्याकडे राहण्याचा ठिकाणा नाही, मग कोणत्या बेसवर यांना म्हणजे मग यांची मनमानी होणार.
होय, तर ATC वाल्यांना बोलवतो मी.
बोलवा आणि मग उद्या हे आतंकवादी बनतील, उद्या काहीतरी काही करतील, फ्रॉड करत राहतील.
हा,
कोण बघणार यांना?
ATC आहेत बाजूला जायचं बोलवतो मी.
बोलून घ्या प्लीज प्लीज. जय महाराष्ट्र. मी शिवसैनिक. शिवसेना भवनमध्ये मागच्या आठवड्यामध्ये जनता दरबारमध्ये या ताई आल्या होत्या आणि आत्महत्या करायला निघाल्या होत्या, कारण त्यांनी सांगितलं होतं की त्यांच्याबरोबर फ्रॉड झालेला आहे आणि समोरचा माणूस जो आहे तो भेटत नाहीये आणि माझ्याकडनं घराचे पेपर जे मॉर्गेज ठेवले आणि 50 लाखाचं लोन करून 20 लाख मला दिले आणि 30 लाख त्याने स्वतःला ठेवले आणि आता तो लोन भरत नसल्यामुळे मला माझे पैसे परत भेटत नाहीत, तर आपण काहीतरी त्याला शोधा आणि यातला मार्ग काढा. म्हटलं आत्महत्या करणं हे काही चांगलं नाही, तुम्हाला 2 मुलं आहेत, तुमचं कुटुंब आहे. मग अशा वेळी यांनी त्या माणसाला थोडा ट्रॅप टाकला. दुसरा त्याने एक प्रपोजल दिलं की जर तुम्हाला पैसे काढून पाहिजे असतील तर दुसऱ्या एका मुलगी तिला कस्टमर मला दे, ज्याला लोन पाहिजे असेल ते लोन मी देणार आणि मग तुझे पैसे तुला देणार, म्हणजे दुसऱ्याला टोपी लावणार. अशा पद्धतीने मग आम्ही आज ट्रॅप टाकला. शिवसेना भवनमध्ये मी बसलो होतो. या ताई बरोबर इथे 6 वाजता आल्या आणि सांगितलं की मी समोर त्यांना कोहिनूरमध्ये बोलवलेला आहे, तो तिथे येणार आहे आणि आमच्याबरोबर मिटिंग करणार आहे. आम्ही असंही तिथे नाश्ता करायला जातो, तो तिथे आला. आम्ही म्हटलं तुम्ही सेना भवनमध्ये या, बसा, बोला. ज्यावेळी मला संपूर्ण घटना बघितली त्यावेळी लोन तर केलं, ह्यांच्यामध्ये यांचं चूक आहे, पण हे करत असताना 2 गोष्टी निदर्शनास आल्या की याच्याकडे कोणत्याही प्रकारचा पुरावा नाही आहे, आधार कार्ड नाही आहे, लायसन्स नाही आहे, पॅन कार्ड नाही आहे, स्वतःचा अकाउंट नाही आणि मोबाईल नंबर जो आहे तो त्याचा स्वतःचा नाही, मित्राच्या मोबाईलचं सिम कार्ड घेऊन तो बोलतोय. मग मुंबईमध्ये हा इतके वर्ष राहतोय कसा? तर माझ्यासाठी हा क्वेश्चन मार्क होता की आपल्याकडे बलात्कार होत आहेत, मर्डर होत आहेत आणि अशा वेळी एक सुजाण नागरिक म्हणून पण आणि मी शिवसेनाचा पदाधिकारी म्हणून दोन्ही गोष्टी ज्यावेळी जनता दरबार शिवसेना होतो आणि हा माणूस एवढा गोड बोलतोय आणि अशी माणसं मुंबईमध्ये राहून जर महिलांना टार्गेट करून त्यांच्याकडनं जर पैसे उकळत असतील तर ते तुम्हाला सांगणं, आजूबाजूच्या पोलिसांना आणि क्राईमला सांगणं आणि ATSला सांगणं माझी जबाबदारी होती. म्हणून मी खास करून तुम्ही यांची इन्क्वायरी करा की यांचे धागेदोरे नेमके कुठे आहेत, कारण माझ्या डोक्यामध्ये हा इतका बसलेला आहे, खूप गोड बोलतोय आणि सॉफ्ट कॉर्नर कोण या बाईने जी 15 दिवसात जिची ओळख झाली होती त्याला त्यांनी 30 लाखाचं लोन करून दिलं आणि हे जे लोन घेतलंय ते स्वतःच्या नावावर घेतलेलं नाहीये, दुसऱ्याच्या नावावर घेतलेलं आहे. मग अशी माणसं मुंबईत करतात काय, हा शोधण्याचा भाग आहे आणि आपण तो करावा. एवढंच यासाठी तुम्ही आलात आणि आज तुम्ही आता ही चौकशी सगळी चालू आहे. माझं काम एवढंच होतं की मुंबईमध्ये अशी काही जी लोक आहेत ती पकडली गेली पाहिजे आणि पोलीस तात्काळ आली, आम्ही खाली सांगितलं आणि 5व्या मिनिटाला पोलीस आले, त्याबद्दल खूप खूप आभार, धन्यवाद, thank you.